जय शिवराय. इथे अमेरिकेतही शिवजयंती सोहळा मोठ्या जल्लोषात पार पडला. या सोहळ्यानिमित्त झालेल्या वक्तृत्व स्पर्धेतील श्रीहानचे अस्खलित मराठीतून हे कौतुकास्पद असे सादरीकरण.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा आणि तुम्हा सर्वांना नमस्कार. मी श्रीहान संतराम पडवळ, पन्हाळगडाचा वेढा आणि नरवीर शिवा काशीद यांचे बलिदान ह्या विषयावर आज मी थोडंसं बोलणार आहे. ते तुम्ही सर्वांनी ऐकावं अशी माझी नम्र विनंती. आमचे मूळ गाव पडवळवाडी पन्हाळगडाच्या अगदीच जवळ असल्याने महाराजांच्या जीवनातील हा अतिशय महत्त्वपूर्ण प्रसंग तुमच्यासमोर मांडताना मला खूप अभिमान वाटत आहे आणि खरं तर मी खूप भारावून गेलो आहे. वीर शिवा काशीद यांचा जन्म पन्हाळगडाच्या पायथ्याशी नेबापूर या गावातील नाभिक कुटुंबात झाला. त्यांचे एक वैशिष्ट्य म्हणजे की ते हुबेहूब महाराजांसारखेच दिसत होते. शिवाजी महाराज पन्हाळा किल्ल्यावर होते तेव्हा सिद्दी जौहरने प्रचंड सैन्यानिशी किल्ल्याला वेढा दिला. महाराज किल्ल्यावर अडकले. पावसाळ्याचे दिवस होते. पन्हाळगडावर जास्त दिवस थांबणे धोक्याचे होते. पण महाराजांनी एक युक्ती केली. वेढा फोडून विशालगडाकडे जाण्याचे ठरवले. विशालगडाकडे कूच करण्याच्या दिवशी शिवा काशीद यांनी महाराजांचा पोशाख चढवला आणि ते हुबेहूब महाराजांसारखेच दिसत होते. खरे शिवराय कोण हेच कळणे कठीण झाले. महाराजांना पुढील घटना ठाऊक होती. त्यांचे मन एका पराक्रमी वीराच्या बलिदानास तयार होत नव्हते. पण शिवा काशीद यांच्या उत्तराने महाराज भारावून गेले. ते शिवा काशीद महाराजांना म्हणाले, ज्या क्षणी मी हा तुमचा पोशाख माझ्या अंगावर चढवला त्या क्षणी माझ्यात माझं असं काहीच राहिलं नाही. आता तुमचा आत्माच आहे फक्त. लोक म्हणतील की शिवाजी महाराजांचं मरण मला आलं, मरूनही हजारो वर्ष जगेन मी. पौर्णिमेची रात्र होती. रात्री 10च्या सुमारास महाराज पन्हाळगडावरून निघाले. पालखीत बसले. पालखी मावळ्यांनी उचलली. रायाजी बांदल, फुलाजी प्रभू आणि बाजीप्रभू देशपांडे यांच्यासोबत बांदल सेनेतील 600 निवडक मावळेही निघाले आणि दुसऱ्या एका पालखीत शिवा काशीदही निघाले.
पाऊस, वादळ, विजा अखंड चालू होत्या. पालखी जरा आडवाटेने गडाखाली उतरत होती. झाडाझुडपातून पायवाटेने महाराजांची पालखी विशालगडाकडे धावत होती. ठरल्याप्रमाणे दुसरी पालखीही पुढे जात होती, पण घात झाला. जौहराच्या जावयाने ही पालखी अडवली. पालखीसह पालखीतील महाराज व काही मावळे कैद झाले आणि जौहराच्या छावणीत दाखल झाले. तिकडे त्यांच्या जाणकारांनी ओळखले, काहीतरी गडबड आहे. अजून चौकशी झाली आणि कळाले की हे शिवाजी महाराज नसून हे तर शिवा काशीद आहे. मग सिद्धीने त्यास विचारले, मरणाचे भय नाही वाटत? त्यावर शिवा काशीद यांचा उत्तर होता, महाराजांसाठी हजारो वेळा मरावयास मी तयार आहे. महाराज कुणालाच सापडणार नाहीत. मग हे ऐकून रागाने सिद्धीने शिवा काशीद यांचा शिर कलम करण्याचे आदेश दिला. इतिहास शिवा काशीद यांचे धाडस आणि त्यांच्या प्राणाची आहुती कदापि विसरू शकणार नाही, कारण की वीर शिवा काशीद यांच्यासारख्या मावळ्यांमुळेच छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचे देखणे स्वप्न साकार करू शकले. धन्य शिवाजी महाराज, धन्य शिवाजी महाराज आणि धन्य त्यांचे मावळे. And I would also like to add that I learned the Raj Mudra. It goes like this. Pratipascha Chandralekheva Varadishnur Vishwavandita Shahasuno Shivasesha Mudra Bhadraya Rajate. The meaning of this is, the glory of this mudra of Shahaji's son Shivaji will grow like the first day moon. It will be worshipped by the world and it will shine only for the well-being of people. Dhanyavad.
इथे उपस्थितांनी आम्हा दोघांना भेटून श्रीहनचं केलेलं कौतुक ऐकून आम्हाला झालेला आनंद शब्दात व्यक्त करता येत नाहीये. खरोखर भरून पावलो आम्ही. जय भवानी, जय शिवाजी.